बोला जोडीची किंमत.
पंच्याहत्तर.
दाताला कसे आहेत?
चार चार.
आम्हाला चालू.
म्हणले कामाला गॅरंटी.
बरं, आणि याचे?
त्याचे पंच्याहत्तर.
हे दाताला पूर्ण आहे का?
हो.
कामाला चालू सगळ्या.
म्हणले का?
आणि तो लालचा?
हा.
तो लाल?
लालचे तीस. ते बी गॅरंटी.
हो का? बर, मोबाईल नंबर बोलो.
त्र्याण्णव सत्तर त्रेपन्न अठ्ठावीस सतरा.
त्र्याण्णव सत्तर त्रेपन्न अठ्ठावीस सतरा. लाल सावंगी.
यांना लहान पोरांना मारा, तुम्हाला डबल पैसे देऊ. आणि तुम्ही ते दोन वर्षात पोरा.
ती किमती होऊन जाईल, पसंत आहे का पहिले सांगा.
बोला सर, किंमत त्याची काय? किल्लारची किंमत काय? किल्लार किंमत काय किल्लार की? पंचवीस हजार. ज़्यादा नहीं बोल दे करे. रेस काय करे? रेस काय क्या? नहीं हाँ. कीमत कितने बोले? पंचवीस हजार.
पंचेचाळीस.
दांत को ऐसा आदत है क्या? हो गया. मोबाइल नंबर बोल बोला.
मोबाईल नंबर याद.
ईश्वर उसको आगे. क्या कीमत? पैंसठ हजार. बराबर बोलो. काम कुछ है कुछ बगैर दांत है क्या?
ते बी बघा तो.
बगैर दांत है क्या? मोबाइल नंबर बोलो.
त्र्याण्णव छप्पन साठ सदुसष्ट पचास.
हाँ हाँ. कौन से गाँव के?
चालतो मी.
खिचो बोला उसको थोड़ा उधर.
बोले क्या?
बस.
बिंदास आहे मी.
रेस काय क्या कामाला? हो का? दाताला कसा आहे तो? साधा आहे का? कामाला चालू आहे.
आम्हाला पुरा गॅरंटी.
किंमत किती चालू आहे?
पंचेचाळीस.
पंचवीस हजार. बर, आता अजून कोणती आपली जोडी?
समजा तिथून इथलो.
हे जोडी सांगा.
या जोडीचे फक्त सांगायचे पासष्ट हजार रुपये बस.
पासष्ट हजार रुपये.
बस.
कामाला पुऱ्या चालू.
अरे उभ्याच्या दिवसभर.
ह्याचे, हे खिल्लारचे?
पन्नास, खिलारचे पन्नास.
पन्नास हजार.
हा.
हे याचे?
हे एकच आहे, याला जुळणी.
याची किंमत काय?
याचे एक्केचाळीस.
बर, आणि ह्याचे, हे जोडीचे?
याचे साठ साठ हजार.
हे जोडी जोडी साठ साठ हजार का?
दोन्ही जोड्याचे.
आणि हे गौर याचे लाल ढवळ्याचे?
लाल ढवळे वगैरे दोन दोन जाते दोन्ही.
हां.
याचे फक्त पासष्ट हजार.
पासष्ट हजार. हे काळ्याचे?
काळ्याचे सत्तावीस.
बर, मोबाईल नंबर सांगा जोरात मग.
नव्वद शहाण्णव छेसष्ट शहाऐंशी पैतालीस.
हां. गाव कोणचा?
ढालसौंदी.
ठीक आहे. बोलायची किंमत. हा सेठ, किंमत सांगायची.
इसकी अट्ठावीस.
अठ्ठावीस हजार. दाताला कसा आहे तो?
दाता नेमकस.
हो का? कामा कामाला पुऱ्या चालू?
नाही.
का म्हणजे कामाला झालेले का?
आणले पण कधी मध्ये.
बर, मोबाईल नंबर सांगा मग.
मोबाईल पंच्याण्णव झिरो तीन त्र्याण्णव सत्तर सदोतीस आणि इकडं बी अर्जंट आहे आपल्या.
हां. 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 ठीक आहे, ठीक आहे. काय किंमत?
इनके नव्वद बड़.
नव्वद क्या? काम को अकेले है क्या?
सब काम की गारंटी.
दांत को कैसे?
छह दांत कर दांत.
आओ क्या? कौन से गाँव के? मोबाइल नंबर बोलो फिर.
पंच्याण्णव एकसष्ट छियासी सोलह बारा.
हाँ. पंच्याण्णव एकसष्ट छियासी सोळा बा अठ्ठ्याऐंशी सोळा बारा. ठीक आहे.
ये बैल देते ना रस्ते.
काय किंमत?
किंमत एकदा एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. कामाला पुऱ्या चालू.
पूर्ण शंभर टक्के.
कुठले आहेत?
चांदवड.
बरं, दाताला कसे आहेत? दाताला पूर्ण होईल का?
चार.
हो का? मोबाईल नंबर सांगा मग.
अठ्ठ्याण्णव बावीस साठ सोळा झिरो सहा.
हां. अठ्ठ्याण्णव बावीस साठ सोळा झिरो सहा. नागोर, नागोर. मित्रांनो, बैल बघा काय क्वालिटीची आहेत.
बहुत गरीब है.
काय किंमत आहे गोऱ्याची?
इसके पच्चीस बड़े.
पच्चीस क्या? पच्चीस हजार.
गाड़ी का बेटा, गाड़ी का कुछ भी नहीं.
आओ गया. मोबाईल नंबर बोलो तुम्हारा. मोबाईल नंबर बोलो.
अस्सी सत्यासी त्र्याण्णव अडतीस अठ्याहत्तर.
हाँ. कौन से गाँव का है वो?
झाड का.
लाड़का क्या?
हो.
खींचो उसको आगे. गोरा अच्छा है.
का काय किंमत आहे गोऱ्याची? चाळीस हजार. दाताला कसं आहे? कामाला किंमत आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं. सांगा. पाहू द्या इकडे, मी सांगतो. कोणता नंबर आहे हे? पंच्याहत्तर झिरो सात पंच्याहत्तर झिरो सात अकरा चौऱ्याहत्तर अडुसष्ट. पवार ना? ठीक आहे. पुढं पुढं. बस बस.
बस येऊ इकडं.
काय किंमत आहे सांगू रे?
एक पाच.
एक लाख पाच हजार. दाताला कसे आहेत?
पाहून गेला.
हो का? कामाला चालू आहे पुरं आहे ना? मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
ये इकडे, ते माणूस मागं.
कोण आहे? मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर. बैल कोणाचे आहेत? मोबाईल नंबर सांगा तुमचा मग. नव्वद एकवीस अकरा झिरो चार तेहतीस. कुठले? चिखले. काय हो जोडीची किंमत? जोडीची का? गाडी गिडी राहील का? दोन्ही हातात आहे का? हो का? कुठले? मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याऐंशी सहासष्ट झिरो तीन सहासष्ट दहा.
हां. सत्याऐंशी सहासष्ट झिरो तीन सहासष्ट दहा. ठीक आहे. अ, माऊली, काय किंमत आहे गोऱ्याची? पंच्याऐंशी हजार. दाताला कसे आहेत? हो का? कामाला चालू आहे का पुरे? कोणत्या गावचे? मोबाईल नंबर सांगा बरं. बहात्तर बासष्ट झिरो सहा चौऱ्याहत्तर एकोणतीस. हम्म.
याची बत्तीस हजार.
बत्तीस हजार. वाढा बरं थोडा पुढं. कामाला पुरे चालू आहे का?
सगळे कामाला चालू आहे.
दाताला कसं आहे?
हा.
दाताला कसं आहे?
दाताला सालांदा ते अजून.
हो का?
हा.
किंमत किती सांगतो तुम्ही? बत्तीस हजार का?
बत्तीस सांगितली, पंचवीसचा मागू राहील त्याला.
बरं, मोबाईल नंबर सांगा मग.
ऐंशी ऐंशी चौतीस बारा शहाऐंशी.
हां. हां. बरं बरं. हे कोण आहे हो?
ते शेतकऱ्याचे.
आहे का ते शेतकरी ते?
नाही नाही तिथं.
ते माय चांगल्या बऱ्याच शेतकरी राहतच नाही बा. हट.
मला बारा महिने बैलाच घेताना.
हा, बैला घेऊन काय करतायत का काय रोजच्या दर शनिवारी? वाढा. काय किंमत आहे याची? नव्वद हजार. कामाला चालू आहे सगळ्या. दाताला कसे आहेत? हो का? मोबाईल नंबर सांगा बरं. मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ.
एकोणसाठ. तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्यांनी रेवळ्याची एकाहत्तर हजार. कामाला पुरे गॅरेज चालू. ठीक आहे. थोडंसं कुठं वाढता की? असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब खूप कमी जण करतायत आणि व्हिडिओ जास्त जण बघतायत, तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. धन्यवाद.